रोज रोज भाजीला काय बरं करायचं हा प्रत्येकाला पडलेला प्रश्न आहे. त्याच त्याच भाज्या खाऊन प्रत्येकाला असं बोर झालेला असतो. एक जर भाजी आठवड्यातून दोनदा खाल्ली तरीसुद्धा बोर होतं. तर आज अशी भाजी करूयात आपण मस्त सोयाबीनचा रस्सा किंवा सोयाबीन मसाला, तर खूप सुंदर लागतो. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. खूप साधी सोपी झटपट तयार होती, अगदी घरातल्या साहित्यामध्ये तयार होती. खूप जास्त याला वेगळी तामझाम करावे लागत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही ही नक्की भाजी करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर इथे सुरुवातीला आपण सोयाबीन घेतलेले आहे. इथे मी एक पातेल्यामध्ये पाणी उकळवून गॅस बंद करून ठेवलेला आहे. आता त्या उकळत्या पाण्यामध्ये मी एक वाटी सोयाबीन घालते आणि गॅस बंद करून झाकण ठेवून देते. आता आपण मसाला करूयात. मसाला करण्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे चिरून घालायचे. मोठे मोठे चिरले तरी चालतील. अशा पद्धतीने मी जरा मोठे मोठे चिरून घातलेत. कांद्याला जरा सोनेरी रंग येईपर्यंत हे परतवून घ्यायचेत आपल्याला. बघू शकता अशा पद्धतीने खूप जास्त परतवायचे नाहीत, अगदी त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत एकदम थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत हे परतवून घ्यायचेत, कारण बाकीचे मसाले घातल्यानंतर पण कांदा छान असा परतला जाईल. त्यामुळे सुरुवातीला कांदा घालून घेतला. तर अशा पद्धतीने कांदा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी घातलेली आहे, आलं घातलेलं आहे, दालचिनी घातलेली आहे आणि तमालपत्र घातलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला परत परतून घ्यायचं. नंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि व्यवस्थित मिक्स करायचं. थोडासा सुगंध सुटतो तोपर्यंत. तर अशा पद्धतीने थोडं परतवून घ्यायचं. दालचिनीनी वगैरे जरा चव छान येते. एकदम गॅस मिडियम करायचा. ठीक आहे, थोडंसं तांबूस होईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालूयात एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा मी असा मोठा मोठा चिरलेला आहे, अगदीच काही बारीक नाही चिरलेला. टोमॅटो घातल्यामुळं कांद्याला असं पाणी सुटतं, त्यामुळं टोमॅटो घालायच्या आधीच कांदा व्यवस्थित परतवून घ्या. तर अशा पद्धतीने व्यवस्थित छान परतवून घेतलेलं. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला मसालेदार काहीतरी खावंसं वाटतं, काय खायचं सारखं सारखं रोज रोज. तर अशा पद्धतीने तुम्ही सोयाबीनची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्यवस्थित छान हे परतून झाले मसाले. हे बघा छान मसाले परतवून झालेले आहेत. आता थोडासा गॅस अगदीच बारीक ठेवायचा, खूप मोठा गॅस नाही ठेवायचा. आता याच्यामध्ये मी घालत आहे चमचाभर तीळ, एक मोठा चमचा तीळ घालायचे. तीळ ऑप्शनल आहेत पण घालून बघा मस्त लागतात. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं. थोडासा तिळाचा रंग बदलेपर्यंत हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तीळ पटकन भाजले जातात त्यामुळे तीळ मी शेवटला घातलेले आहेत. आणि आता इथे मी 10 ते 12 काजू घेतलेले आहेत, त्याला मधून कट केलेला आहे आणि मग ते काजू घातलेले आहे. काजू जर तुम्हाला नसतील घालायचे त्याऐवजी तुम्ही थोडीशी डाळीचं पीठ असतं ना, ते जेव्हा तुम्ही मसाला घालताल, फोडणी करताल तेव्हा थोडंसं घाला. तर थोडीशी कन्सिस्टन्सी छान होण्यासाठी इथे मी काजू घातलेले आहेत. आता हा मसाला पूर्ण थंड करून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याची छान अशी मस्त पेस्ट करून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर घालायची अशा पद्धतीने. तर आता आपण बघूयात छान मऊ झालेले आहेत सोयाबीन. सोयाबीनच्या वड्या छान मऊ झालेल्या आहेत. यातलं सगळं पाणी निथळून काढायचं अशा पद्धतीने. जरा दाबून बघूयात, बघा मस्त मऊसूद झालेले आहेत. सगळं निथळून काढायचं. तोपर्यंत आपण इथे मसाला परतवून घेऊयात. आता इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, 2 चमचे आणि 1 चमचाभर तूप घालायचं आहे. तूप छान वितळू द्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर इथे आपण जो मसाला केला होता तो मसाला घालायचा आहे. तुम्हाला जर तूप नसेल घालायचं त्याऐवजी बटरही घातलं तरी चालेल किंवा नुसत्या तेलामध्ये भाजी केली तरी छान छान लागते मस्त. तर हा सगळा मसाला त्याच्यामध्ये घालून घेऊयात अशा पद्धतीने आणि छान परतवून घेऊयात मस्त असं तेलात, तुपात किंवा बटर जे तुम्ही घालतात त्याच्यामध्ये मस्त परतवून घ्या. मस्त सुगंध सुटतो आणि भाजीला एक वेगळीच छान अशी चव येते. तर हा मसाला थोडा परतवून घ्यायचा, ह्यातला थोडासा मॉइश्चर कमी होईपर्यंत छान असा परतवून घ्या. त्याच्यामध्ये नंतर मसाले घालून घ्यायचे. आता इथे अर्धा चमचा हळद घालायची, एक मोठा चमचा लाल तिखट घालायचा. इथे मी किचन किंग मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा धने जिरे पावडर घालायची. आणि हा मसाला आहे घरातला जो कांदा लसूण मसाला असतो तो आहे. आता हे व्यवस्थित मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. हे बघा छान तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते, म्हणजे जरा थोडंसं अजून शिजेल. पाणी घालून थोडं 5 मिनटं शिजवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हे सोयाबीनच्या वड्या घालून घ्यायच्या आहे. सोयाबीनच्या वड्या खूप मऊसूद झालेल्या आहेत. छान परतवून घ्या, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि इथे हा मी कोल्हापुरी काळा मसाला जो असतो तो वापरत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, भाजी मस्त लागते. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मसाले सगळे सोयाबीनला लागले पाहिजे अशा पद्धतीने. मस्त झाली आहे भाजी, बघू शकता तुम्ही. आता थोडंसं याच्यामध्ये मी गरम पाणी घालते. गरम पाणी घालून छान उकळी येऊ द्या. उकळी आली की थोडी कसुरी मेथी थोडी हातावर चोळून घ्या आणि मस्त याच्यावरती टाकायची, अप्रतिम लागते.
मस्त झाली भाजी. पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी झालेली आहे. ही भाजी सगळ्यांना आवडते आमच्यात. बऱ्याच वेळेला मी ही भाजी करताना जरा सोयाबीनच्या वड्या जास्त घालते, कारण सोयाबीनची वडी सगळ्यांना आवडते. सोयाबीनचा कुठलाही पदार्थ असो आमच्या घरात सगळ्यांना आवडतात. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता इथे मस्त मी प्लेटिंग करत आहे. प्लेटमध्ये काढून घ्या, थोडंसं तोंडी लावायला कांदा घ्या. एकदा अशी भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हालाही आवडते का सोयाबीनची भाजी? जर आवडत असेल तर नक्की.